नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष आणि महत्त्वाच्या बातमीमध्ये आपण पाहणार आहोत, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम गेट समोर असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला लागली आग. वीज वितरणचा भोंगळा कारभार आला चव्हाट्यावर. शाळेने दिले होते पत्र, परंतु त्याकडे केले होते दुर्लक्ष. शाळा सुटल्यानंतर झाली घटना. श्रीगोंदा शहरातील महादजी शिंदे इंग्लिश मीडियमच्या दारात असलेला ट्रान्सफॉर्मर तातडीनं हलवावा यासाठी दक्षने व शाळेने वारंवार सुचवले होते, परंतु वीज वितरणचे अधिकारी याकडे यांनी साफ दुर्लक्ष केले. नियमित वेळेत शाळा सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असते, परंतु सध्या शाळा नऊ ते अकरा वाजेपर्यंत भरते. विद्यार्थी नसल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वीज वितरण कंपनीचा भोंगळा कारभार या निमित्तानं चव्हाट्यावर आला आहे. या प्रकाराबद्दल नागरिकांनी व पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा ट्रान्सफॉर्मर अन्यत्र हलविण्याची गरज असल्याचं शाळा व्यवस्थापनची मागणी आहे. यातून वीज वितरण काय बोध घेतंय का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.